पण स्वतः तुम्ही आता हे बघा, तुम्ही समजा या सोयाबीनच्या वरी ईदभर आ- अर्धा इंच गाळ बसलाय. आता याच्यात नेमकं काय येणार आहे? याला काहीच येऊ शकत नाही ना. मग आता मला सांगा तुम्ही, याजानं पैसे काढून आम्ही जर आता शेतीला लावले तर, आणि जर याच्यात काही जर नाही घडलं तर शेतकऱ्यांना नेमकं करायचं काय? आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच नाही त्याचा. दुसरा काय पर्याय आहे? आता उद्या आता हे सोयाबीन निघायच्या टायमाला शेतकरी येत दारात येणार, आपले म्हणजे आता हे सावकारी दारात येणार, पैसे मागणार. नेमकं करायचं काय शेतकऱ्यांना? आणि आम्ही कुठून पैसे द्यायचे त्यांना? मग शासनाला बाबा मी हात जोडून विनंती, कळकळीची विनंती आहे की बाबा शासनानं काय करायला पाहिजे, आमच्या शेतामध्ये येऊन पंचनामे करायला पाहिजे, खरं काय पोझिशन पाहायला पाहिजे आणि आम्हाला काहीतरी हातभार द्यायला पाहिजे.
टोटल पाण्याखाली जमीन गेली, पूर्ण गाळ वगैरे तिच्यावर येऊन चढला. पुराच्या पाण्यामुळे पूर्ण जमीन नुकसान झालेली आहे. आज जर परिस्थिती पाहिली तर रुपयाही कमाई होणार नाही. यावेळेस लावलेलं बी बी भरण सुद्धा आम्हाला देण्याची आमच्याकडे पैशाची अं, हे नाही, पैसे नाहीत आमच्याकडे. तर असे दरवर्षी, गेल्या वर्षी, मागील वर्षी सुद्धा अशीच नुकसान झाली, यावर्षी सुद्धा अशीच नुकसान झाली. या परिस्थितीमुळं खरं तर शेतकरी आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीवरच उभा राहतो. अशा परिस्थितीमुळे अजून बरेच दिवस काढायचे म्हटल्याच्या नंतर
असं टोकाचं पाऊल घेऊ नका, सरकार तुम्हाला मदत करेल, एवढं टोकाची भूमिका नका घेऊ. नुकसान झालंय शंभर टक्के, पण सरकारही तुम्हाला मदत करायला अपेक्षा आहे. एकूण किती खर्च आला होता, किती नुकसान झालंय?
आतापर्यंत जवळपास अं, बराच खर्च आलेला आहे. खर्च सांगूच शकत नाही, कारण की शेतकऱ्यांनी जर खर्च लिहून ठेवला तर शेतकरी एकही दिवस जगू शकत नाही. त्यामुळे शेतकरी खर्च कधीच लिहित नाही आणि खर्च आणि उत्पन्न यात जर फरक पाहिला तर थोडाच राहते, थोड्याफारच पैशाचा फरक राहते खर्च आणि उत्पन्नामध्ये. त्यामुळे आजपर्यंत शेतकरी असा एकही नाही महाराष्ट्रामध्ये की त्याने खर्च लिहून ठेवला असेल. आता मागच्या हप्त्यामध्ये मी दहा हजाराची फवारणी केलेली, कारण की माझ्याकडे तिच्या पावत्या सुद्धा आहेत. आणि आज ही परिस्थिती झाली तर अं, पूर्ण टोटल बियाणं उधारीचं असते प्रत्येक शेतकऱ्याचं. जवळपास ऐंशी टक्के शेतकरी उधारच बियाणं आणतात. तर या परिस्थितीमुळं जवळपास खरंच नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. यावेळेस शेतकरी मागील वर्षी सुद्धा शासनाने आश्वासन दिलं आणि एक रुपयाही शासनाने दिला. यावेळेस सुद्धा शासनाकडे कळकळीची विनंती आहे की यावेळेस सरकारनं खरं तर शेतकऱ्याला मदत करायलाच पाहिजे. मागच्या वेळेस तेरा हजार रुपये हेक्टरी म्हणून सुद्धा त्यानं तेरा हजार रुपये हेक्टर दिले नाही. यावेळेस कमीत कमी हेक्टरामध्ये तुलनाच करू नये, सरसकट शेतकऱ्याला दोन तीन लाख रुपये अशी मागणी अं, द्यायलाच पाहिजे पैसे. आणि शेतकऱ्याची अशी मागणी आहे, कारण की एकच शेतकरी नाही, या भागातील पूर्ण या नदीकाठच्या भरपूर मोठी नदी आहे, या नदीमध्ये दरवर्षी नुकसान होते. जवळपास दोन दोन तीन तीन हेक्टर प्रत्येक शेतकऱ्याची जमीन जाते. आज जरी देखील तुम्ही बघितलं तरी कोण नदीतून पूर्ण पाणी वर येलेलं आहे. पुराची परिस्थिती अशी होती की नदीच्या वरी दहा फूट पाणी होतं, त्यामुळे पूर्ण शिवार असा पूर्ण पाण्यामध्ये गेलेला होता. आणि आजचीच परिस्थिती नाही, ही जवळपास दरवर्षी या परिस्थितीला शेतकऱ्याला समोर जावंच लागेल. म्हणून आजपर्यंत शेतकऱ्यांनी जेवढं पीक पेरलं तेवढे उद्ध्वस्तच व्हायला. आज मी एकटाच नाही, भरपूर शेतकरी येतात, भरपूर नदीच्या काठचे शेतकरी येतात आणि प्रत्येक शेतकऱ्याची अशीच नुकसान आहे.
कुठ कुठल्या पिकाचं नुकसान झालं?
सर, कापूस, सोयाबीन आणि तूर टोटल पाण्याखाली जायले आणि याच्यानंतर डबल बी आता वातावरण पावसाचे, याच्यानंतर पुन्हा जर आलं तर काही राहू शकत नाही. आता तर काही राहू शकत नाही आणि याच्यानंतर जर पाणी आलं तर पुन्हा काही राहू शकत नाही. आता तर समजा गाळ येऊन प- बघितलं याच्यावरून, पिकाच्यावरून गाळ येऊन अं, साचलेलं आहे.
माझी एवढीच कळकळीची विनंती आहे सरकारला, ताबडतोब पंचनामे करून नुकसान आपलं अ, व- हिवरखेडा, बोरखेडी, पिनगाळे, साखरा टोटल परिसर जे नदीकाठचा आहे टोटल पंचनामे करून त्यांना ताबडतोब भरपाई देण्याची विनंती आहे.
शेतकऱ्यांकडनं अं, मागणी होते की तात्काळ पंचनामे करून मदत द्यायला पाहिजे. बापू, तुम्ही वयोवृद्ध शेतकरी आहात. आतापर्यंत तुमच्या बांधावरती कोणी प- प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, कोणी तल- अं, तहसीलदार किंवा तलाठी आलेत का?
नाही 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 नाही.
मग पंचनामे झाले नाहीयेत तुमचे. याच्या आधी अं, नुकसान झालं होतं असं म्हणताय, त्यावेळेस तुम्हाला मदत मिळाली होती का?
नाही नाही मदत नाही मिळाली काही. त्याने पंचनामे केले पण ते मदत काही रुपयाची आम्हाला झाली नाही पाहिजे गेल्या वर्षी बी.
बरं.
या वर्षी तीच परिस्थिती झाली.
हम्म.
हां, माणसांना शेतकऱ्यांना काय करावं सांगा ना.
हम्म.
हां, आम्हाला तूर, सोयाबीन, उडीद, मूग आहे.
कुठकुठले पिकं लावले होते तुम्ही? हम्म. हम्म.
हो ना.
आता काय परिस्थिती आहे मग?
आता परिस्थिती एवढी बेकार आहे की आम्हाला शेतात पण जाऊ वाटत नाही, असं झाला होऊन बसला. हां, लेकर बाळांना काय करायचं काय नाही, काय खायचं उद्या. हं? इकून तिकून पैसे आणून शेतीला लावली, असं झालं. ढगफुटी पाऊस झाला, एवढं नुकसान झालं की पाहायचं काम नाही. तुमच्या समोरच आहे सगळं. तेच साहेबांना विनंती करतो की बाबा आम्हाला भरपाई काहीतरी द्यायला पाहिजे, पंचनामा व्हायलाच पाहिजे. आमची हीच विनंती आहे सरकारला. हो.
पीक विमा भरला होता का?
हा, पीक विमा भरला.
मागच्या वेळेस पीक विमा भरला होता, मिळाला होता?
हो, मिळाला होता, पण थोडा मिळाला. हां.
आणखीन काही शेतकरी आहेत. काका, तुमची काय परिस्थिती आहे शेतामध्ये?
परिस्थिती सर आता कसं आहे, सोयाबीन पेरले हे, तूर पेरलेली आहे. आता मला सांगा तुम्ही, आता हे असं जर झालं म्हणल्यावर याच्यात काय आहे, शेतकऱ्याला काय नेमकं फाशी घ्यायची वेळ आता सध्या. काय आता याचा दिल्लीनं पैसे काढलेत, शेतात लावलेत, आणि आता हे जर असं जर पोझिशन पाहिलं म्हणलं तर काय तर शास- म्हणजे शेतकऱ्यांना करायचं काय नेमकं याला? याचं जर प- शेतकऱ्याचं कसं आहे की आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्याचा दुसरा पर्यायच नाही. मी तुम्हाला सांगतो, दुसरा पर्यायच नाही. कारण की आता कसं आहे, सावकारी कर्ज, कोणाचं बँकेचं कर्ज काढून समजा असं ते शेतामध्ये पूर्ण बी घातलेलं आहे आणि पूर्ण आता हे समजा पाण्याखाली जाऊन बसले. आता याच्यात अपेक्षाच नाही, काम करण्याची अपेक्षा नाही, शेतात जाण्याची पण अपेक्षा नाही राहिली आता. माझी सरकार कसं आता सर, गेल्या वर्षी पण असं झालं, गेल्या वर्षी पण आता हीच पोझिशन झाली.
पण सरकार मदत करेल.
गेल्या वर्षी पण काहीच नाही, रुपया देतो देतो म्हणले, पंचनामे केले, समजे लोक आले, तहसीलदार आले, आपले हे आले, पण काहीच नाही पाहिलं, नुसतं नेमकं निघून गेले आणि काहीच नाही. आतापर्यंत रुपयाही भेटला नाही आम्हाला.
सरकारकडनं अपेक्षा आहे की नाही मग?
सरकार आता अपेक्षा आहे, पण सरकारने द्यायला पाहिजे. आता कसं म्हणजे आता जर बाबा याच्यात जर काही खोटं नसेल तर काही काय नाही, पण स्वतः तुम्ही आता हे बघा, तुम्ही समजा या सोयाबीनच्या वरी ईदभर आ- अर्धा इंच गाळ बसलाय. आता याच्यात नेमकं काय येणार आहे? याला काहीच येऊ शकत नाही ना. मग आता मला सांगा तुम्ही, याजानं पैसे काढून आम्ही जर आता शेतीला लावले तर, आणि जर याच्यात काही जर नाही घडलं तर शेतकऱ्यांना नेमकं करायचं काय? आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच नाही त्याचा, दुसरा काय पर्याय आहे? आता उद्या आता हे सोयाबीन निघायच्या टायमाला शेतकरी येत दारात येणार, आपले म्हणजे आता हे सावकारी दारात येणार, पैसे मागणार. नेमकं करायचं काय शेतकऱ्यांना? आणि आम्ही कुठून पैसे द्यायचे त्यांना नेमके?
मग शासनाला बाबा मी हात जोडून विनंती, कळकळीची विनंती आहे की बाबा शासनाने काय करायला पाहिजे, आमच्या शेतामध्ये येऊन पंचनामे करायला पाहिजे, खरं काय पोझिशन पाहायला पाहिजे आणि आम्हाला काहीतरी हातभार द्यायला पाहिजे. हीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे शेतकरी आहेत, सोयाबीन, तूर, उडीद, मूग उत्पादक शेतकरी आहेत आणि या भागामध्ये काल रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र अद्यापपर्यंत या शेतकऱ्यांच्या बांधावरती सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी दाखल झाला नसल्यानं शेतकऱ्यांकडनं संताप व्यक्त केला जातोय. दुसरीकडे शेतकऱ्यांकडनं मागणी केली जाते की या नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना जे आहे ते सरकारनं मदत द्यावी. आता यावरती सरकार निर्णय काय घेतं, खरंच शेतकऱ्यांच्या या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा दिला जातोय का हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, हिंगोली, Mumbai Tak.